तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही गोंड्याला आणायला चाललोय. आज गोंड्याला घेऊन येणार आहे. जवळजवळ दोन अडीच महिने झालं गोंड्या तिकडं आहे, त्याला आज घेऊन येणार आहे आम्ही. गाडी बाहेर गेलती त्यामुळे गाडी काय धुतली नाही, पण उशीर झालाय आता जायला. पप्पा गाडीची पूजा करतात. आता शानम काय आमच्या संग येणार नाही. काय झालंय, घरी बी तयारी करायची. नेक्स्ट व्हिडिओ येईलच, ते तुम्ही बघाच. आता चालवलं तर आम्ही आता चाललेलो आहे. मी, पप्पा, आमचा बिबू, बिबू हात करा असं, बिबू, हां बिबू आणि म्हातारी, आम्ही चाललोय. एवढीच आम्ही जाणार आहे, बाकीचे घरीच आहे ते सगळे. का तर तयारी वगैरे करायची, त्यामुळं सगळे घरीच थांबणार आहे ते. पूजा झाली, चला निघूया आता. बेबू कुणाला आणायला जायचं? गोंड्याला आणायला जायचं होय. कुठं जायचं? इथं. हा, काकाला काकाला आणायचं का? काकाला आणि गोंड्याला आणायचं होय. मग तू निघालाय होय. बर, काढलं का सगळं? ते पिशवी घ्यायची का? गोंड्याला न्यायला आलोय, त्यामुळे शिदोरी वगैरे घेऊन आलोय. तर चला पाय धुऊ आता. आपल्या गोंड्याला न्यायचं ना आता? हा गोंड्या, ए माकडा, चला. ही आमचे बारकी मेवणी बाय, मेवणी बाय इकडे बघा कशा हसती. हे मोठे. आता हिला नाही नेणार, हिला घेऊन जाणार आहे मी. येते ना? येते का? बर, त्या दिवशी नाही म्हणत होती. सामान सगळं भरलंय, गोंड्याची कापड, पाळणा वगैरे काय असेल ते. परत इकडनं शिदोरी पण असते, ती शिदोरी बी दिली. घेतलंय सगळं सामान. निघायची तयारी झाली आता. आता सामान तर भरलंय, आता ते बायकोला घ्यायचं आणि निघायचं. झालं का?
झालं.
चालायचं का?
हा, चला.
पोरगं कुठं आहे माझं? हा मग चल त्याला घेऊन या.
घरात आहे. आजोबाला मुका द्यायचा. हा, मुका द्यायचा.
आयो. घ्या आजोबा राहिलं इथं. हा हा घ्या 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 देते घ्या घ्या.
गोंड्याला तर घेऊन आलोय आणि हो ही सगळी तयारी केलेली, तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओ टाकतोच. Okay bye.